तर मग आपलं नाव काय?
माझं नाव प्रेरणा पेंडलवर आहे.
आपण इथे कधीपासून काम करता आणि काय करता तुम्ही आता?
म्हणजे मी आत्ता कामाला आत्ता लागली आहे 3 तारखेला, पण मी स्टुडंटपासून जून महिन्यापासून इथेच आहे.
हां.
मी आधी फाउंडेशन कोर्स जो असतो आपला 22 दिवसाचा, तो कंप्लीट केला. त्यानंतर मग कोर्ससाठी ॲडमिशन घेतली ऑफिस एक्झिक्युटिव्हच्या. ऑफिस एक्झिक्युटिव्हचा माझा कोर्स 3.5 महिने चालला. त्याच्यानंतर माझी एक्झाम झाली ऑक्टोंबरमध्ये, मागच्या महिन्यात 7 तारखेला. एक्झाम झाली आणि मग मला मॅमनी सांगितलं की इथे इंटर्नशिपची ऑफर आहे म्हणून. तर मग इंटरव्ह्यू झाले, 3 राऊंड झाले आमचे आणि त्याच्यानंतर मग मी इथे इंटर्नशिपसाठी लागली आत्ता.
Okay, internship.
हां.
मग तुम्ही या फाउंडेशनबद्दल काही सांगू इच्छिता? म्हणजे यांनी कधीपासून स्थापना केली, काय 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 केलं आतापर्यंत सगळं असं काही?
तसं तर हे फाउंडेशन म्हणजे लाईट हाऊसचा जो प्रोजेक्ट आहे तो जुना आहे, पण जो आपली जी दापोडीचा जो लाईट हाऊस आहे, हां, तर त्याचं त्याला वर्ष झालं, आत्ता 1 वर्ष झालं ऑगस्टमध्ये.
ब्रांच. एक वर्ष झालं. ऑगस्टमध्ये.
हां, तर ते त्याच्यानंतर मग आत्ता म्हणजे मी तरी जेवढं बघितलंय की जेवढे स्टुडंट इथं येतात, तर असं नाही आहे की कोणाचं इथं फेल्युअर होतं. सगळ्यांचा जो उलट जे येतात त्यांचा कॉन्फिडन्स लो असतो, तर त्यांचा इथं येऊन वाढतो की ते शिकतात खूप काही गोष्टी.
हम्म. बरोबर. हां हां.
आणि म्हणजे मी स्वतः आधी बोलायला पण घाबरायची, पण आता मला नाही का कॉन्फिडन्स आला एक, की मी आता सगळ्यांसमोर पण बोलू शकते, म्हणजे जाऊ शकते मी डेअरिंगने पुढे, जो डेअरिंग आधी कधीच नव्हती माझ्यात.
कॉन्फिडन्स आले. हम्म.
कारण माझ्या लाईफमध्ये खूप असे झाले इन्सिडेंट्स, हां, तर त्याच्यामुळे मग मी खूप मागे गेली होती.
आपल्याला
पण जेव्हापासून मी इथे आली ना, तेव्हापासून हा कॉन्फिडन्स आहे माझ्यात.
बरोबर.
मी शिकली पण भरपूर काही. आणि असं नाही की फ्रीमध्ये तर काही शिकवत नाही, फ्री असून पण सगळं काही डिटेलिंगमध्ये शिकवतात, एक्सेलपासून ते ॲडव्हान्स एक्सेलपर्यंत पूर्णपणे.
हां हां. हा का?
हो, माझा तरी हा एक्सपिरियन्स आहे. खूप चांगलं वाटतं मला इथे येऊन.
काही तुमचे मार्गदर्शक असतील इथले काही, त्यांच्याबद्दल सांगू शकाल? कोण कोण असं काही?
हो, सनवीर मॅम आहेत, परत प्रिया मॅम आहेत, रुपाली मॅम, रेश्मा मॅम, सगळेच जण, जेवढे स्टाफ आहे इथला पूर्ण सपोर्टिंग स्टाफ आहे. आणि इथं आल्यापासून असं नाही वाटलं की आपण फ्रीमध्ये आलोय तर हे लोक आपल्याला लक्ष नाही देते किंवा काय.
हां हां.
प्रत्येक जण स्वतःच्या ह्याच्याने लक्ष देतात. आणि लिटरली माझा जेव्हा इंटरव्ह्यू होते ना, तेव्हा मी गावाला होती, पण तरी पण त्यांनी माझा इंटरव्ह्यूसाठी ऑनलाईन करून दिला मला इंटरव्ह्यू, माझं सिलेक्शन झालं.
बरोबर.
माझ्या जॉईनिंगपर्यंत त्यांनी पूर्णपणे मला सपोर्ट केला. आणि प्रत्येक स्टुडंटच्या मागे सगळेजण उभे असतात, कोणालाच असं नाही का काहीच कमी पडू देत नाही इथे, पूर्णपणे लक्ष दिलं जातं.
हां.
कम्प्युटरपासून ते सगळं प्रोव्हाइड करतात ते, असं नाही की असं आपल्याला घरून आणावं, सगळं काय ते देतात, पूर्ण सोयी आहेत इथं. आणि जे पण येतात ना इथं, I think मला तरी वाटतं की ते पुढं जाणारच, 100% पुढं जाणारच, ग्रोथ आहे.
हां.
हो.
म्हणजे एकच कोर्स कोणता पण केला जातो का?
हां, कुठलाही एक कोर्स आपण घेऊ शकतो आपल्या आवडीनुसार. तर मी आधी जॉब केला आहे, पण जेव्हा मी जॉबला गेली तेव्हा मला हे कळलं की बाबा आपल्यामध्ये पण खूप कमी आहे, म्हणून मी इथे आली.
हम्म. हां.
मला कोर्स करायचा होता, पण थोडा फायनान्शियल इश्यू आणि ह्याच्यामुळे मग मी इथं केला.
बरोबर. हां.
आधी भीती होती मनात की फ्रीमध्ये आणि नाही का स्टार्टिंगला 22 दिवस हे असे नाही का काय गेम खेळायचे, हे खेळायचे, म्हणजे सगळ्यांना मनात डाऊट तोच असतो की 22 दिवस फक्त गेम खेळून थोडी आपण शिकणार.
हां, बरोबर. आपल्याला वाटत ते. हां हां. असंच.
पण जसं पुढं गेलो तसं कळलं की ह्या गेम्समुळे तर आपण पुढं चाललोय, आपल्याला कॉन्फिडन्स येतोय. मग जेव्हा कोर्स चालू झाला तेव्हा कळलं की बाबा सगळं पूर्णपणे शिकवतात ते, व्ही लुकअप पासून ते पिव्हट टेबलपर्यंत सगळं शिकवतात.
हम्म. हा का? माझं पण झालंय मग मला माहिती.
हो, सगळं शिकवतात पूर्णपणे.
हां.
आता आम्हाला जेवढं काहीच येत नव्हतं, पण आता सगळं येतं. डाटा वर्कपासून ते पूर्ण एक्सेल शीट बनवण्यापासून सगळं येतं आता. असं काहीच नाही.
म्हणजे कोणता तरी एक कोर्स करायचा आणि प्लस पर्सनल डेव्हलपमेंट पण ते करून घेतात स्वतः.
हो, दोन्ही पण. आपला आतला कॉन्फिडन्स पण वाढवतात आणि आपल्याला जॉब पण लावून देतात आणि तेवढं त्या जॉबच्या पर्सनॅलिटी तेवढं बनवतात पण ते स्वतः, की त्या जॉबची प्रोफाईल आपल्याला सूट झालीच पाहिजे असं.
तुम्ही नागरिकांना आता जे माझे व्हिडिओ बघतील त्यांना काय सांगू इच्छिता का तुम्ही?
मी एवढं सांगते की लवकरात लवकर ॲडमिशन करा आणि तुमचं भविष्य तुम्हीच घडवा, कारण स्कोप खूप आहे इथे.
तर धन्यवाद, तुमच्यासोबत बोलून बरं वाटलं.
हो, thank you.
Informative गोष्टी मिळाल्या काही.
हो, चालेल.
असंच पुढे सक्सेसच्या मार्गावर जात राहा.